Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus
अरे व्हाळाला पाणी.
गाडी चालू आहे.
दिसले दिसले दिसले.
पहिल्यांदा असे नाही लागले नाही.
फोटो काढला काय?
व्हिडिओ काढली. हा, त्यांचं काय काम हे पण घेऊया थोडं आधी. मोबाईल.
त्यांची आणि मग त्याला लाव म्हणतली.
ते बघ म्हणतले, आम्ही पण जाऊया.
हा, ते बोलतील.
आमका नेऊक नाही म्हणतले.
त्यांना माहिती आहे.
गेल्या वर्षी थंडीच आहे.
चला दुसरं.
तर ते तेल जाता काय? हॅलो. हा, बोल. बघलंय गो. मस्त हा, त्याच्यासारखं आम्ही. होय गो, बरो हा, नाजूकच हा. पण मी तकडे घराकडे नाही जाऊ तर रस्त्यात बघले. ते भाऊजी.
इथे तेल तापलं पाहिजे, कौल तापलं पाहिजे.
आणि ती जाडी कोण?
कौल तापलं पाहिजे तुझे.
बारीकशी नाही, जाडी गावली गमली. हम्म. अजून देऊ तुला चमचा?
नाही, नको.
बरं झालं. तयो बाजू करते, थांब ते. तयो उचलते.
आता लक्षात ठेव, अर्धा आणायचा कवाल तर बरोबर चुली एवढाच होताला.
हम्म.
आम्ही रात्रीच जातो. किती गोंती गोंती भरून आणू.
बंद कर.
तुला आडवा पाहिजे ना. आडवा पण पाहिजे घेतो. ह्याच्यात करूया रे जाळीत इकडे रोडवर बरोबर. बंद कर बस झालं.
आडवा कर.
ह्या
काय रे?
हा, एक तरी दिसली. <laughs> काहीतरी एक दिसली. छोटी आहे रे.
एक दोन आहे.
एक छोटी आहे, एक दोन छोटे रे, छोटे घुसले रे. अरे हा द्यायचं माहिती का? छोटे आहेत रे. वाटत नाही त्यात ते हे छोटे आहेत म्हणजे.
मोठे पाहिजे का? पोराला विचार बघतील का? हा.
बघू.
दुसरं काय तिकडे कसं?
घेऊनच जाऊया.
आह, ठेव.
त्याच्यात कमी शक्यता वाटतं. घातलेला खायला आमची शेती आहे. नाहीतर कुंपण घातलेला.
हे बघा कुंपण.
बऱ्याच लोकांनी शेती सोडलेली, पण आम्ही अजूनही करतो.
बोला.
ही आमची विहीर, ही आमची शेती, तिकडे आमचा घर.
बोला.
स्वतःच्या थोडा मराठी, थोडा मालवणी आहे. तो बघा मोठं काका
काका पेरू काढतात आता.
हो हो, तो देतो. हा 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 हा, तो बघा वर वर मोठो. मसल्यान ओढू होता भुतू जाते. तो नाही, तो नाही, त्याच्या वर तो ह्याचे कवळे.
त्याच्यावर घ्यायचो.
हो बा, हो बरे.
पेरू बघा पेरू
ते काय हे दे.
हो बघ पप्या.
हा.
पिकलेले आहेत.
हय तो नाही, हय तो नाही, त्याच्या वर.
धर धर धर, काठी धर.
ही आमची बावडी असा, 150 वर्ष पुराणी, आजोबांच्या आजोबांनी बांधलेली आहे.
पुढे ये, पुढे ये. ऐसे ही, ऐसे इथून दाखव, ऐसे दाखव.
आजोबांनी बांधलेली नाही,
बटाणे बटाणे बांधलेले.
पूर्वीची आहे, जुनी काळात.
मासे बिसे आहेत ना?
अरे भरपूर आहेत.
वर काय लावतात हा वर.
धर पेरू धर.
पावड्या उंड्या पाय देऊन.
भारी वाटतं, हिरो हिरो गार भात.
पेरू नाही, पेरू पेरूच आहे का बघा.
चिका कोणची राहिली छत्री?
चला.
मला एक
कच्चेच.
कच्चेच खाऊ त्यात या असतात. तुमका सांगितलं लावून दिली गिराक नाही.
तरी लॉक नाही ना आता.
ह्याच्या पाय देऊ द्या, आपण बोलता. पप्याच्या पोय दोन्या पाय देऊ नको.
चाललोय शेताच्या घरावर. मस्त भात बघा भात. मस्त हिरवं हिरवं गार गाव आपलं. 2 दिवस का असेल पण गावी समाधान वाटतं. शनिवार रविवार सुट्टी असली की आता गावीच पडायचं. मस्त. हे बघा गाव. हे भाड्यावरचं घर आता येईल. अरे घर चिखल चिखल. हे बघा. काय आलं? काय झालं?
थांब थांब, मी तुका देखवते काय काय काय. हे आमच्या गावठी भाजी कणगे. हे कणगे. इकडे बघ, ही हळद. इकडे बघ, ही हळद, ही हळद, कणगे. हे डुक्कर चिने.
काय करता डुक्कर चिनीचा?
हे डुक्कर चिने.
काय करता त्याचे?
परत हे इकडे ह्या परत चुरून कांदे.
सांग भाजी बिजी करतो.
सुरण सुरण.
भाजी बिजी करूची. परत
सुरण.
याचं काय करता? याचं सांगा.
ह्याचे पण भाजीच करायची.
खाली असतो.
गोलचिनी गोलचिनी.
फिरून असतो ना तसा खाली असतो.
गोल चिली. ही लांबडी लांबडी चिरी, नागर चिरी.
ही कलमा आहेत आमची.
कलम बघा.
या कलाम धरत नाही, त्या कलाम धरता.
हापूस ह्या तोतापुरी.
हा बघ, ह्या कलम धरता तरी दोन पेटी आंबे घालले.
वा, मस्त.
हे आम्ही सगळे कोपरे लाईत नाही, हे कोपरे चारीसाठी ठेवला.
देशी.
हे बारकी वासरं त्यांका चारीसाठी. ती तकडे त्या पांढरे दिसता ना, त्या गणपतीसाठी वरती लावतात.
शेरवट.
शेरवड.
शेरवट थंय जा पुढे, ते दिसताना.
कॅमेरा झूमच केलाय, दिसतंय.
हा हय हय, ते सफेदवाला दिसताला.
ते समोर आहे ते ना, दिसतंय.
हा ह्याला का आपटते.
नाही नाही, आरामात.
ही आवळ्याचं झाड आता ते.
कोणता?
आवळ्याचा झाड.
बारीक पान.
आवल्याचं झाड.
केळी.
ते कुठे गेले?
केळी.
हा, ते बघा.
<laughs>
हा वाड्यावरचं घर.
हा, त्याच्यावरचा घर.
उघड.
मस्त.
लाईट चालू कर.
नबी बसवलं तुझ्या.
हो, लाईट चालू कर. ते करते.
कशा घातलं ते
बटन दाब. सांग, दार उघडं कर.
गेल्या टायमाला इथे नव्हतं आलो ना आपण?
नाही, इकडे नाही आला तुम्ही.
नाही ना, तुमका टाइमच कळतो.
हो, 2 दिवस.
हे पडशी कुठची मध्ये
छत्री ठेवतो. वाड्यावरचं घर आपला मस्त.
हो, काढून
शेतावरचा घर.
चा.
इकडे शेतीला आलो ना की इकडे असतो जेवायला जेवायला.
मस्त आहे.
दिवसभर इकडेच असतो.
छान वाटतंय.
भारी वाटतं तिकडच्या पेक्षा इकडे भारी वाटतं.
तू जा घरात जा.
मस्त.
आपला बलच घेऊन गेलो
बलप नेल्यानी.
घरी.
बाई रेनकोट घाली लागत पाऊस गेलो येऊन.
इकडे शेतीच्या अवजारं बिजारं आहेत.
हा? बाई रेनकोट घाली लागत पाऊस येऊन गेलो.
कचरा आहे रे पुरा, साफ करू दे.
मस्त वाटतं. ठीक आहे गाव.
इकडे राहत नाही ना आम्ही, म्हणजे कंटिन्यू असं म्हणजे शेतीसाठीच वगैरे आहे, म्हणजे डेली येऊन जाऊन असतो, पण असं राहत नाही इकडे.
तरी पण मस्त.
पहिले लाईट नव्हती म्हणून राहायची ना, आता लाईट वगैरे आली.
तर कधी पण येऊ शकतो.
इकडे पाठी गुरांचा गोठा आहे इकडे.
तू सोयन जा कडे.
लाकडं बिकडं भरली.
फाटी भरून ठेवली आहेत, दिसत नाही, लाईट नाही ना.
हा.
हे बघा दिसतील. फाटी भरून ठेवलेत पावसाळ्यासाठी.
कोरोनामध्ये आम्ही 14 दिवस इकडे होतो. अरे फुल एन्जॉय.
<laughs> मस्त वाटतं.
इथे कोण नाही, आजूबाजूला घर नाही, काही नाही.
ह्याच्या पलीकडे काय आहे?
हे दाखवतो. पाठीमागे सगळी काजूची झाडं लावली.
उघड तिथून.
इथून नको, हे लावतो पुन्हा काय पाहतो. इकडे
देवाची रूम, किचन, गॅस चूल, जेवणाची रूम.
इकडे चूल.
तेजस लग्नानंतर इकडेच राहणार आहे, गावीच, या घरात. <laughs> मस्त वाटतं.
ही गणपतीची रूम, वाळू आहे सध्या.
पण इकडे असं मध्ये मध्ये राऊंड मारता.
नेहमी येतो, म्हणजे येतो नेहमी, पण राहायची बीच नाही इकडे, त्यामुळे जरा मेंटेनन्स वगैरे नाही.
अच्छा,
अंधारात जाऊ नको.
ही देवाची रूम पण वाळू आहे सध्या.
ठीक आहे, होईल आज.
त्याका बॅटरी मोबाईल.
<laughs>
ए, दरवाजा निकाळला
दरवाजा.
निघालं ते आरामात.
होतो. हात चिमटा.
आरामात तेजस.
धर मोबाईल धर.
पप्पू बघ बुट जाऊचा तो.
हे बघा. गावचं घराच्या बाहेरचा. वा.
खिडकीतून व्ह्यू बघा. इथून आहे ना, इथून पूर्ण, इथून पूर्ण अशी गोल भोवताली हे आहेत काजूची झाडं आहेत सगळी, कलमी काजू साईडने.
पूर्ण याच्यात एकच घर आहे ना हे?
हा, एवढे एरियात एकच आहे. म्हणजे पूर्ण कंपाऊंड आहे आमचं आहे आतमध्ये, सहसा कोणी येत वगैरे नाही आतमध्ये. का लावायला लागत नाही.
मस्त वाटतं पण.
खायचा.
लॉकडाऊन मध्ये आम्ही इथेच राहिलेलो 7-8 दिवस.
जेवण बिवण काय केलेलं?
जेवण वगैरे इकडे मस्त की बनवायचे, चिकन जेवण काय पाहिजे ते.
जेवण बिवण सगळं इकडे.
चांगलं आहे, मस्त आहे,
मस्त आहे की नजारा.
भारी वाटतं.
लावलं पाहिजे.
हिरवं हिरवंगार मस्त. भारी वाटते.
रमा घेऊन
मस्त वाटते.
खडे भटवाडीत भटवाडीत नाही का?
कोंडीत टाकला.
एक एक कोंडी खडे खाली टाकू काही होती.
धरणावरचे, धरणावरचे कोंडीत
धरणावरची कोंडी आली तडे खाली टाकू होती.
मस्त वाटते.
टाके आली तडे खालची तडे.
सगळे कोण घेऊन जात.
कडे लाव.
एकटा भरतली.
वर असतली. नाही नाही काय नाही करत. गाडी खाली गेली रे.
मगाशी होती.
पाण्यात बसलेली ती उठली हा.
मार्कोजी नाही ना हे?
वर नाही. वर ना ती मग खाली आता तडे गेली आपली अशीच आहे.
बस त्यांका.
फोटो
बघू. अरे अशी ते म्हणजे अशी करतात
पायाखाली चालत होतो.
कर कर.
नाही असा बोललास ना.
हा, मी कर कर.
करू असा ना.
हा.
पण हे हे दिसलं ना पाहिजे हे झाड लवकर. आंब्याची रंग पण आहे.
भाग.
अरे असू दे.
मस्त क्षीण येतली ही भारी तलावाची. स्पॉट कोण म्हणतो तलावाचो स्पॉट हा.
सूर्य पावसामध्येच बोलतात ना. झाडाला एक मोठं एवढं झाड आहे. कोणी पण घेऊन जातं. पेरू होतात मोठे एवढे एवढे.
जवळ जाऊ नको, पाठवून जा.